सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आता पावसाचा येलो अलर्ट आहे. रात्रीपासून जिल्ह्यात रिमझिम पाऊस सुरू असल्याचं बघायला मिळालंय. आज सकाळपासून संपूर्ण जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. काही भागात सकाळी पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या तर काही भागात पावसाची रिपरिप आहे. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून पावसानं पूर्णतः विश्रांती घेतली होती, मात्र आज सकाळपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट सुद्धा जारी झालाय. विदर्भात देखील पाऊस बरसण्याची दाट शक्यता आहे. तर येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये हा येलो अलर्ट आहे. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज जो आहे तो सध्या वर्तवला जातोय. पश्चिम महाराष्ट्रासाठी सुद्धा येलो अलर्ट आता देण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पुन्हा एकदा पावसाची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते आहे. तर सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी येलो अलर्ट आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरला सुद्धा येलो अलर्ट आहे. धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीडला सुद्धा पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अकोला, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीला सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे पावसाचा. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.